शिवसेना शहरप्रमुख महेश गायकवाड आणि त्यांचे साथीदार राहुल पाटील यांच्यावर भाजपचे आमदार गणपत गायकवाड यांनी पोलीस ठाण्यातच गोळ्या झाडल्या आहेत. हिललाईन पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांच्या केबिनमध्येच या दोन्ही नेत्यांमध्ये वाद उफाळले आणि त्याच रागातून गणपत गायकवाड यांनी महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांच्यावर अंधाधुंद गोळीबार केला. महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांना जखमी अवस्थेत उल्हासनगरच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं होतं. महेश गायकवाड यांच्यावर रात्री शस्त्रक्रिया पार पडली असून त्यांच्यावर झालेल्या गोळ्या सध्या डॉक्टरांनी काढल्या आहेत. पुढील उपचारासाठी महेश गायकवाड आणि राहुल पाटील यांना ज्युपिटर रुग्णालयात हलवण्यात आले. यावेळी महेश गायकवाड यांच्या समर्थकांनी मोठ्या प्रमाणात रुग्णालयाच्या बाहेर गर्दी केली होती.
हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये महेश गायकवाड आणि आमदार गणेश गायकवाड हे दोघेही काही तक्रार देण्यासाठी आले होते. त्या दरम्यान दोघांमध्ये काही चर्चा सुरू होती. त्या दरम्यान अचानक आमदार श्री गणपत गायकवाड यांनी आणि त्यांच्या एका सहकाऱ्यांनी तिथे गोळीबार केला आहे. त्यामध्ये दोन लोक जखमी आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट सुरू आहे. पुढील कायदेशीर प्रक्रिया आता सुरू आहे. ते सगळी पूर्ण झाल्यावर आपल्याला डिटेल सांगण्यात येईल. ही प्रक्रिया सुरू आहे, आपल्याला डिटेल नंतर विस्तृतपणे सांगण्यात येईल. फायरिंग एकाच बाजूने झाली अशी उपलब्ध सी सी टी व्ही फुटेजवरून दिसतंय, परंतु आता अधिक तपास सुरू आहे, त्यानंतर आपल्याला सांगण्यात येईल. तपास सुरू आहे, त्यामुळे सगळं रेकॉर्डवर आल्यावर आपल्याला डिटेल सांगण्यात येईल. धन्यवाद.
Bureau report, three D news, Ulhasnagar.
नमस्कार, थ्री डी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. थ्री डी न्यूज आता संपूर्ण महाराष्ट्रभर थ्री डी न्यूजमध्ये प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. तसेच स्क्रीनवरती दिलेल्या नंबरवरती कॉल करा आणि आमच्या थ्री डी न्यूज चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी व्हा.